Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Hansini. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
निवडणुका आता पुढे तोंडावर आलेल्या आहेत. न- सर्वोच्च न्यायालय निर्णय देण्याच्या तयारीत असताना आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्या निवडणुकी लागतील त्या अगोदरच अ, महायुतीतील जे घटक आहेत, भाजपा, राष्ट्रवादी आणि अ, शिवसेना अ, शिंदे गट, याच्यामध्ये आता चुरस निर्माण झालेली आहे की स्वबळावर कोण निवडणूक लढवावं. यासाठी सर्व सर्वाच्या अगोदर पहल केली आहे अशोकराव चव्हाण यांनी आणि त्यांनी सांगितलं की ब- भाजपा हा स्वबळावर लढू शकतो. याच्यानंतर अ, हेमंत पाटील यांनी सुद्धा सांगितलं की आ- तेच करत असतील तर आम्ही तयार आहोत. आणि नंतर बालाजी कल्याणकर आमदार आहेत, त्यांनी सुद्धा ते सांगितलं. आता अम, आपल्यासोबत आमदार अ, प्रताप पाटील चिखलीकर आहेत, त्यांनी थोड्या वेळापूर्वी ते सांगितलं आहे की जर अ, स्वबळाची वेळ आली तर आम्ही तयार आहोत. सर, नेमकं हा जो प्रकार चाललेला आहे अ, स्वबळाचा, काय आहे नेमकं?
मी आता आपल्याकडून ऐकलं की हेमंत पाटलांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. हेमंत पाटलांनी स्वबळाचा नारा दिलेला नाही. हेमंत पाटील असं म्हणाले की महायुतीचा धर्म आम्ही पाळणारे लोक आहोत आणि कोणी महायुतीचा धर्म तोडणार असेल तर आमची देखील तयारी आहे. मी त्यांचं पूर्ण वाक्य तपासून बघितलं आणि त्यांच्या मताला मी देखील सहमत आहे. महायुतीचा निर्णय राज्याचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आदरणीय शिंदे साहेब, बावनकुळे साहेब, तटकरे साहेब आदी नेते मंडळी मिळून घेत असतील आणि महायुतीचा घटक म्हणून आम्ही महायुती जो निर्णय घेईल त्याला बांधलेले आहोत. परंतु जी मंडळी खालच्या स्तरावर वक्तव्य करते आहे त्यांना असे अधिकार आहेत का हे तपासावं लागेल. आणि तसं त्यांची तयारी असेल तर सगळ्याच पक्षांची तयारी, कोण कोणाहून कमी नाहीये. त्यामुळं कोणी जर अशा पद्धतीनं वल्गना करत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यासाठी तयार आहे, पण महायुतीच्या नेत्यांचा निर्णय आम्ही मानणारे लोक आहोत.
तर दुसरं कसं आहे की अ, सध्याला परिस्थिती म- रा- म- रा- कार्यकर्त्यांची परिस्थिती अ, अ, फारच बेकार दिसून येत आहे पक्ष बदलण्याच्या या प्रकारामध्ये. याच्यामध्ये आता नांदेड जिल्ह्यात नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ बावीस ते चोवीस मुस्लिम नगरसेवक हमखास निवडून येतात अशी परिस्थिती आहेच आहे. त्यामध्ये आता भाजपकडे जाण्यापेक्षा अ, राष्ट्रवादीकडे यांचा कल जास्त दिसून येत असतो. तर असं काय आपली एक व्यूहरचना आहे का की येत्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाच्या म, लोकांना प्रतिनिधित्व देऊन अ, निवडून आणण्याची?
हे पहा, आता काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेची शिवसेना असेल का पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, ते अनेक लोकांचा कल हा राष्ट्रवादीकडे आहे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाकडे अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश बघतोय. त्यामुळे ज्या ह्या भूमिकेमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हावं असं वाटते ती मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी प्रयत्नशील आहे. ही गोष्ट खरी आहे की मुस्लिम बांधवांना देखील असं वाटतं की आपल्याला न्याय हा अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये मिळू शकतो. त्याच्यामुळे मुस्लिम बांधवांचा कल देखील मोठ्या प्रमाणावर हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि नांदेडमधले अनेक मान्यवर येणाऱ्या काळामध्ये दादांच्या नेतृत्वात प्रवेश करतील असं मला वाटतं.
तर दुसरं असं आहे की आज सकाळीच आपली आणि डी पी सावंत यांची दिलखुलास भेट झालेली आहे. या भेटी आणि असं बोललं जातं की तिकडे डी पी सावंत हे अस्वस्थ आहेत, याच्यात काही आपले बोलणं झाले का?
तेव्हा एखाद्या लग्न समारंभामध्ये भेटणं, त्यांचे माझे अनेक वर्षाचे मैत्रीचे संबंध आहेत. ते आमदार होण्याच्या पूर्वी, मी आमदार असताना नसताना आमचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि एखाद्या लग्न समारंभामध्ये एक दुसऱ्याचा सन्मान करणे ही आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती जोपासण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे.
सध्या परिस्थितीच्या या सर्व प्रश्नाला दिलखुलासपणे चिखलीकर साहेबांनी आपल्याला उत्तर दिलेले आहे. सम्यक न्यूज लाईव्हसाठी मी विजय निलंगेकर. जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.